जय मल्हार बांधवांनो, मी अनिल गोयेकर उपोषणकर्ता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, लातूर या ठिकाणून आपल्याला संबंध महाराष्ट्राला व लातूर जिल्ह्यातील धनगर समाजांना बांधवांना विनंती करतो, आवाहन करतो की आपल्या आंदोलनाची दखल घेऊन सरकारी दरबारी महाराष्ट्र लेवलला मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या हालचाली सुरू झाल्यामुळे हे आदिवासी लोक आपल्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे सर्व आमदार एकत्र झाले आणि ते राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत आणि सरकारवर दबाव टाकत आहेत आणि त्यांनी सोमवारी संबंध महाराष्ट्राबरोबर आंदोलन करण्याची हाक दिलेली आहे. याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या संबंध धनगर समाजाने येत्या सोमवारी दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, लातूर या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि या ठिकाणी चक्काजाम आपल्याला आंदोलन करायचं आहे. परंतु आपण लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आंदोलन करू नये अशी आपल्याला मी या माध्यमातून विनंती करतो. आणि बांधवांनो, हीच वेळ आहे तुमची ताकद दाखवून देण्याची, कारण अभी नाही तो कभी नाही हीच परिस्थिती झाली आहे. संबंध सत्तर वर्षामध्ये या लेवलला मुद्दा पहिल्यांदा आपला जात आहे आणि त्या ठिकाणी आपली ताकद दाखवून द्यायची ही वेळ आलेली आहे. अरे बघता काय, सामील व्हा. ही वेळ घरात बसण्याची नाही आहे, आपल्या लेकराबाळांचा प्रश्न आहे, आपल्या संबंध इथून पुढे हजारो पिढ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण हे अशी भावना बाळगू नये की करणारे करतील आणि आपल्याला त्याचा लाभ भेटेल अशी भावना बाळगू नये. ही तुमची आमची सगळ्या संबंध दोन अडीच कोटी समाज बांधवांची लढाई आहे. आपण लेकराबाळासहित मुलाबाळासहित आपण या ठिकाणी हजारो च्या संख्येने या ठिकाणी लातूरमध्ये उपस्थित राहावं असं मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.